संगणकीय युगामध्ये प्रत्येकजण कामात व्यस्त असल्याचं आपण पाहतो. याच व्यस्तपणामध्ये महिलांना शारीरिक काम कमी होऊन ताण वाढल्याचं दिसून येतं. त्यामुळे प्रत्येक महिला ताणतणावामुळे अनेक आजारांना सामोरे जाते. यासाठीच आपल्याकडे ताणतणाव कमी होण्यासाठी पारंपरिक खेळ, सण, उत्सव साजरे केले जातात. हा विचार करूनच पंढरपुरातील अनिल नगर परिसरातील महिलांना घरकामातून थोडं स्वातंत्र्य मिळावं आणि त्यांच्या कलागुणांना वाव मिळावं यासाठी भाऊ टमटम आणि लाला पानकर मित्र परिवाराच्या वतीने महिलांसाठी हळदी कुंकवाचा सामाजिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सौ सीमाताई परिचारक, सौ अंजलिताई समाधान आवताडे आणि सौ अमृताताई प्रणव परिचारक या उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर सौ सीमाताई परिचारक यांनी महिलांना मार्गदर्शन केले.
संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण इथे संक्रांतीच्या हळदी कुंकाच्या निमित्ताने जमलो आहोत. अ, पानकर व टमटम परिवार यांच्या संकल्पनेतून आणि मोरया ग्रुप आयोजित इथे आज खूप मोठ्या प्रमाणात अस- असा छान अ, कार्यक्रम हळदी कुंकाचा आयोजित होत आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण अ, महिलांमध्ये असणारे काहीतरी सुप्त कलागुण असतील किंवा त्यांना रोजच्या धकाधकीच्या जीवनात अ, काहीतरी थोडा थोडासा विरंगुळा मिळावा या दृष्टीने आपण इथे वेगवेगळ्या प्रकारचे खेळाचं आयोजन केलं. उखाण्यांच्या स्पर्धा घेतल्या, संगीत खुर्ची असे वेगवेगळ्या अ, खेळांचं आयोजन केलं आणि त्यांना रोजच्या जीवनातून थोडासा विरंगुळा दिला. त्याबद्दल आपणा सर्वांचे मी खूप खूप अ, आभार मानते आणि असेच समाजोपयोगी अ, कार्यक्रम या परिवारातर्फे आणि या मोरया ग्रुपतर्फे अ, व्हावेत अशी सदिच्छा व्यक्त करते.
यानंतर या कार्यक्रमामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमानंतर महिलांसाठी विविध खेळ स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचे भाऊ टमटम व लाला पानकर मित्र परिवाराच्या वतीने सत्कार करण्यात आला.